ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
साडे दहा लाखाच्या एकवीस दुचाकी जप्त. उदगीर ग्रामीण पोलिसांनी चौघांना केली अटक. उदगीर ग्रामीण पोलिसांनी दहा लाख पासष्ट हजार रुपये किमतीच्या एकवीस दुचाकीसह चार चोरट्यांना अटक केली आहे.
याबाबत पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांनी सांगितले, सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी दत्तात्रय राजाराम भोसले यांच्या फिर्यादीवरून एका दुचाकी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पथकातील पोलीस हवालदार राम बनसोडे, पोलीस हवालदार प्रदीप घोरपडे, पोलीस कर्मचारी नामदेव चेवले, संतोष शिंदे, राजू डबेटवार, सचिन नाडगुडे, नजीर बागवान, राजकुमार देवडे दिंडे यांच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आरोपी अस्लम फतरुसाब शेख, संजय नगर, लातूर, बिदर गेट यास पोलिसांनी ताब्यात घेतलं. दुचाकी चोरीच्या गुन्ह्यात आरोपी असद नईम शेख, जब्बार नबीसाब शेख, वसीम फारुख मोमीन यांचाही सहभाग असल्याचे आरोपीने कबुली दिली. यावरून इतर तीन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेऊन अधिक तपास केला असता त्यांच्याकडून एकवीस दुचाकी जप्त करण्यात आले आहेत. MAHANKARYA NEWSसाठी सतीश चंदे, लातूर.